sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार sindhudurg जिल्ह्यात भगवा सप्ताह चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. या सप्ताहामध्ये नव्याने विधानसभा मतदारसंघ निहाय पन्नास हजार सभासद नोंदणी करण्यात येणार आहे. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका या काळात केल्या जाणार आहे. sindhudurg जिल्ह्यात भगवे वातावरण या निमित्ताने करण्यात आल्याची माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख Sandesh Parkar यांनी दिली. यावेळी पारकर नेमके काय म्हणाले ते पाहूया.
आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार sindhudurg जिल्ह्यामध्ये भगवा सप्ताह शिवसेनेच्या वतीनं करण्यात येणार आहे. चार ऑगस्ट रविवार ते अकरा ऑगस्ट रविवार अशा पद्धतीनं हा भगवा सप्ताह राहणार होणार आहे. या सप्ताहामध्ये संघटनेच्या शिवसेनेच्या सर्व जबाबदार पदाधिकाऱ्यांवर त्या ठिकाणी जबाबदारी देण्यात आलेली आहे. पन्नास हजार सभासद नोंदणी ही प्रत्येक मतदारसंघ निहाय व्हावी हा एक या मागचा प्रमुख उद्देश आहे. त्याचबरोबर संघटनेची बांधणी व्हावी, पक्षाच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका त्या ठिकाणी व्हाव्यात हा याच्यामधला प्रमुख उद्देश आहे. आणि संपूर्ण जिल्हाभर एक शिवसेनेचं एक भगवामय वातावरण या निमित्तानं व्हावं. त्याचबरोबर जे जिल्ह्यातले जे प्रमुख नेते आहेत, सहकार बँकेचे जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांच्यावर पाच ते सहा जिल्हा परिषद विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. दुसरे सहकारी अतुल रावराणे यांच्यावर जवळजवळ पाच विभाग जिल्हा परिषद विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. सुशांत नाईक युवा सेनेचे आहेत, त्यांच्यावर जवळजवळ चार जिल्हा परिषद विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आणि माझ्याजवळ स्वतः त्या ठिकाणी चार जिल्हा परिषद विभागाची जबाबदारी आहे. त्याचबरोबर जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा नीलम सावंत पालव असतील, आमचे उपनेते गौरीशंकर खोत असतील किंवा जे सर्व या चार तालुक्याचे तालुका प्रमुख आहेत, म्हणजे देवगडचे मिलिंदजी साटम आहेत, देवगडचे जयेश नर आहेत, वैभववाडीचे मंगेश लोके आहेत, कणकवलीचे प्रथमेश सावंत आहेत, कणकवलीचे कन्या पारकर आहेत आणि मालवणचे हरी खोबरेकर आहेत. आणि त्याचबरोबर उपजिल्हा प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, जे जे सगळे संबंधित शिवसेनेचे पदाधिकारी, महिला, युवा सेना, बेसिक शिवसेना या सगळ्यांची जबाबदारी आहे की हा भगवा सप्ताह त्या ठिकाणी यशस्वी करावा आणि मोठ्या प्रमाणात शिवसेनेचे सभासद त्या ठिकाणी नोंदवण्यात यावे. आणि उद्यापासून या अभियानाची सुरुवात त्या ठिकाणी होणार.
हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे आणि लवकरच त्याच्यामध्ये निर्णय संघटनेच्या स्तरावर, शिवसेनेच्या स्तरावर त्या ठिकाणी या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब घेतील आणि तो निर्णय सर्व शिवसैनिकांना त्या ठिकाणी बांधील राहील आणि मग तशा पद्धतीनं लवकरात लवकर तो निर्णय महाराष्ट्राचा ज्यावेळी निर्णय होईल त्याचवेळी सिंधुदुर्गाचा निर्णय त्या बाबतीमध्ये, उमेदवारी बाबतीमध्ये होईल.
आपल्या शिवसेना पक्षामध्ये तीन ते चार उमेदवार इच्छुक आहेत. एखाद्याला उमेदवारी दिली तर दुसरे नाराज होण्याची शक्यता आहे, त्याबद्दल काय सांगाल?
संघटनेमध्ये अनेक जण त्या ठिकाणी पक्षाचं जबाबदारीनं काम करतायत, त्यामुळे प्रत्येक मतदारसंघामध्ये जवळजवळ चार ते पाच किंवा त्याच्यापेक्षा अधिक उमेदवार हे त्या ठिकाणी इच्छुक आहेत आणि खऱ्या अर्थानं ही शिवसेनेची ताकद आहे. ज्या ज्या पक्षामध्ये अधिक उमेदवार इच्छुक असणं म्हणजे याच्यामध्ये संघटनेमध्ये पक्षाचं काम करणारं नेतृत्व त्या ठिकाणी आहे आणि जो निर्णय पक्ष घेईल, पक्षप्रमुख जो निर्णय घेतील तो निर्णय प्रत्येक उमेदवाराला किंवा शिवसैनिकाला बंधनकारक राहील.
महाविकास राष्ट्रीय काँग्रेस हा महत्त्वाचा पक्ष असणार आहे. राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून कणकवली विधानसभा मतदारसंघातून नागेश मोरे हे आमदारकी लढवण्यासाठी इच्छुक आहेत, तर त्यांनी घोषणाही केली आहे की होय, मी निवडणूक लढवणार आणि आमदार नितेश राणेंना पाडणार. काय समन्वय असेल?
खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून तीन पक्ष आणि घटक पक्ष म्हणजे जे तीन पक्ष प्रमुख आहे पक्ष आहे, शिवसेना पक्ष आहे उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष आहे आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इतर जे घटक पक्ष आहेत या घटक पक्षाची त्या ठिकाणी युती आघाडी होऊनच त्या ठिकाणी हा निर्णय होणार आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला, नेत्याला आपली उमेदवारी मागण्याचा त्या ठिकाणी त्याचा हक्क आहे आणि तो त्यांनी निश्चित मागावा. आणि एकमत झालं आणि त्या ठिकाणी जर प्रत्येक उमेद तीन या जिल्ह्यामध्ये तीन मतदारसंघ आहेत, हे तीन मतदारसंघ कोणत्या पक्षाला त्या ठिकाणी जातील हे निर्णय झाल्यानंतर प्रत्येक शिवसेना असेल, काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, महाविकास आघाडी कार्य आघाडीला हा निर्णय बंधनकारक राहील. आणि म्हणून ज्याला उमेदवारी पक्ष महाविकास आघाडी देईल त्या उमेदवाराचं त्या ठिकाणी काम करणं हे सगळ्याच पक्षाची भूमिका त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या मध्ये या जिल्ह्यातल्या तीन मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी काय निर्णय होतो हा महत्वाचा आहे आणि मग त्यामुळे जे इच्छुक उमेदवार असतील त्यांना पक्षाकडे उमेदवारी मागण्याचा किंवा निवडणूक लढवण्याचा त्यांचा हक्क आणि अधिकार आहे. आणि त्यामुळे ते एकदा ठरल्याच्या नंतर जो उमेदवार असेल किंवा ज्या पक्षाला जी उमेदवारी मिळेल त्या ठिकाणी सर्व सर्वजण एकत्र मिळून त्या ठिकाणी पक्षाचं काम करतील आणि उमेदवाराला निवडून आणतील.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला?